गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी हे सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करत असतात आणि देशविघातक कृत्य करत असतात. तसेच माओवाद्यांच्या येणाऱ्या नक्सल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा दलाच्या विरुद्ध अनेक हिंसक कारवाईमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या दोन माओवाद्यांसह गडचिरोली पोलीस दलाने अटक केली. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे माहे जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एक्क्याऐंशी माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे.
सविस्तर वृत्त असे आहे की उपविभाग भामरागड अंतर्गत पोलीस स्टेशन धोडराज हद्दीतील जंगल परिसरामध्ये विशेष अभियान पथक प्राणहिताचे जवान माओवाद विरोधी अभियान राबवित असताना त्यांना दोन संशयित व्यक्ती पोलीस स्टेशन धोडराज हद्दीत घातपात करण्याच्या उद्देशाने फिरत असताना आढळून आल्याने विशेष अभियान पथकाच्या जवानांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांची अधिक सखोल चौकशी केली असता त्यांची नावे रवी मुरा पल्लो, ॲक्शन टीम कमांडर, वय वर्ष तेहतीस, राहणार कवंडे, तहसील भामरागड, जिल्हा गडचिरोली आणि दोबा कोरगे वड्डे, पार्टी सदस्य, भामरागड दलम, वय वर्ष एकतीस, राहणार कवंडे, तहसील भामरागड, जिल्हा गडचिरोली अशी असून या दोघांचा माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये मौजा पेनकुंडा येथील झालेल्या दिनेश गावडे या निरपराध इसमाच्या हत्येमध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना पोलीस स्टेशन धोडराज येथे त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सा, माननीय अपर पोलीस अधीक्षक अभियान आदींच्या मार्गदर्शनाखाली विशेष अभियान पथक प्राणहिताच्या जवानांनी पार पडली. तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सा यांनी माओवाद्यांना माओवादीची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानाने जीवन जगण्याचे आवाहन केले.